राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या विधान परिषदेच्या जागेसाठी महायुतीत हालचाली सुरू झाल्या. भाजपनं सहा जागेवर दावा केल्याची माहिती आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाच्या वाटेला प्रत्येकी तीन तीन जागा येणार असल्याची माहिती मिळते. अशातच अजित पवार गटाकडून या जागेसाठी पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकरांचं नाव चर्चेत होतं. मात्र पक्षातल्याच महिला पदाधिकारी rupali patil thombreंनी त्यांच्या नावाला विरोध करत नवीन वादाला तोंड फोडलंय. त्यावरच आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. एका मराठी वृत्तपत्रानं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या जागेसाठी माजी खासदार आनंद परांजपे, पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष rupali chakankar आणि मुंबई बँकेचे उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळेंच्या नावाची शिफारस केल्याची बातमी छापली आहे. मात्र यावर पक्षातल्याच महिला पदाधिकारी rupali thombre पाटलांनी फेसबुकवर पोस्ट शेअर करत नाराजी व्यक्त केली आहे. एका व्यक्तीला एक पद यानुसार आमचे अजितदादा नक्की न्याय देतील असा विश्वास आहे. एकाच महिलेला किती पद देणार असा सवालही त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टद्वारे उपस्थित केला आहे. आता बघायला गेलं तर रुपाली चाकणकरांकडे पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षासह राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचीही जबाबदारी आहे. तर मध्यंतरी चाकणकरांचं नाव खडकवासला विधानसभा मतदारसंघातून संभाव्य उमेदवार म्हणूनही समोर आलंय. त्यानुसार त्या कामालाही लागल्या होत्या. मात्र महायुतीत सिटिंग आमदारांना तिकीट देण्याच्या फॉर्म्युल्यामुळं त्यांच्या अपेक्षांवर पाणी फिरलं गेलंय. सध्याला खडकवासला भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. दोन हजार अकरा पासून इथे भीमराव तापकीर हे आमदार आहेत. शिवाय या मतदारसंघात देखील भाजपच्याच विचाराचा मतदारसंघ मानला जातो, त्यामुळे इथे भाजपचीच उमेदवारी निश्चित आहे. कदाचित ह्याच कारणामुळे रुपाली चाकणकरांचं नाव हे विधान परिषदेसाठी आलं असावं. तसा rupali thombre आणि rupali chakankar यांच्यातला संघर्ष जुना आहे. यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये राहुल शेवाळे प्रकरणात फेसबुक लाईव्हद्वारे पीडितेची ओळख उघड केल्याप्रकरणी त्यांच्यावर महिला आयोगानं कारवाईचा इशारा दिला होता. त्यावेळी पहिल्यांदा चाकणकर विरुद्ध ठोंबरे हा वाद समोर आलाय. त्यावेळी ठोंबरेंना पक्षात येऊन अगदी काही काळच झाला होता. पूर्वी त्या मनसेत होत्या. दोन हजार बाराच्या पुणे महानगरपालिका निवडणुकीत त्यांनी मनसेच्या तिकिटावर विजय मिळवला होता. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी राष्ट्रवादीची वाट धरली. पुढं पक्षफुटीनंतर त्या अजितदादांसोबत गेल्या. आता त्यांनी चाकणकरांविरोधात घेतलेली ही उघड भूमिका आणि त्यावर अजित पवारांना केलेले प्रश्न यावरून कसं राजकारण होतं हे तर एक वेळ आल्यानंतरच कळेल. मात्र एक बाब आहे, ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटातले मतभेद चव्हाट्यावर आलेत. याचा विधानसभा निवडणुकीत कसा परिणाम होतो हे आगामी काळातच कळेल. तोपर्यंत तुम्ही कळवा यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत. धन्यवाद.